सर्वत्र लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचे सत्र सुरू असून विविध पक्ष मते मिळवण्यासाठी जाहीर सभा, प्रचार दौरे, प्रचार रॅलीच्या माध्यमातून जनतेसमोर जात आहे. यामध्ये बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघात महायुती विरुद्ध इंडिया आघाडी असे समीकरण लागले असून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे विरुद्ध इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्यात चुरशीची लढत होणार आहे. यासाठी पेण तालुक्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांची जाहीर सभा सोमवार दिनांक बावीस रोजी पेण येथील आगरी समाज हॉलमध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजप, शिवसेना, आरपीआय, मनसे या प्रमुख घटक पक्षातील पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसली असून जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. पेण येथे झालेल्या या सभेला प्रथम ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना, नंतर शहरातील कार्यकर्त्यांना मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या दोन्ही सभेला कार्यकर्त्यांसह नागरिकांनी, विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवल्याने पेण तालुक्यातून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे मोठ्या मताधिक्यांची आघाडी घेणार असल्याचे बोलले जात आहे. या कार्यक्रमाप्रसंगी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे, आमदार रविशेठ पाटील, माजी आमदार धैर्यशील पाटील, आमदार अनिकेत तटकरे, नीलिमाताई पाटील, वैकुंठ पाटील, प्रीतम पाटील, मिलिंद पाटील, राजेश मपारा, जितेंद्र पाटील, अनिरुद्ध पाटील, सुनीता जोशी, संजय म्हात्रे, दयानंद भगत, नरेंद्र ठाकूर, श्रीकांत पाटील, जितेंद्र ठाकूर, विशाल बाफणा, संदीप ठाकूर आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन करताना नरेंद्र मोदी यांना पुन्हा देशाचे पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन नागरिकांना केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद पाटील यांनी केले, तर दयानंद भगत यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली.
मी आपल्याला खात्री देईन की या मतदारसंघामध्ये एक आजी आणि माजी आमदार आणि सर्व कार्यकर्ते, मनसे, शिवसेनेचे, बीजेपीचे सर्व कार्यकर्ते एक दिलाने काम करत आहेत. मी सर्व कार्यकर्त्यांना सांगेन की एक थोडीशी अफवा आहे गीते साहेबांबद्दल की गीते साहेबांना सहानुभूती मिळते. कशाबद्दल सहानुभूती, कशाची सहानुभूती? गीते साहेब सहा वेळा निवडून आले, सहा वेळा काहीच काम केलं नाही त्यांनी, ह्याच्याबद्दल सहानुभूती मिळणार आहे? गीते साहेब, गीते साहेबांबद्दल बोलायचं झालं तर आपल्या भारत देशाचे ते अवघड की अवघड मंत्री होते, सुशिक्षित बेरोजगार प्रश्न सोडू शकले नाही म्हणून सहानुभूती मिळणार आहे का? मी आपल्याला सांगेन, कोरोनाच्या काळात सायक्लोन जेव्हा आला तेव्हा गीते साहेब कुठे फिरले नाही म्हणून सहानुभूती मिळणार आहे का? सहानुभूतीचा हा जो भ्रम आहे तो आपण कार्यकर्त्यांनी सोडून द्यायचा आहे. आपला मनमिलन झालेला आहे आणि आपल्याला तटकरे साहेबांना बहुमताने निवडून द्यायचं आहे.
आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांचं खरंच कौतुक करावं लागेल की या महाराष्ट्रातील या रायगडमधील जेव्हा दोन हजार चौदाला त्यांना पंतप्रधान पदाचे उमेदवार डिक्लेअर केल्यानंतर त्यांनी कुठं यावं, तर त्यांनी फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावरती येऊन ती माती घेऊन देशामध्ये प्रचाराला जावं. हे पुण्य आणि ही ताकद या रायगडच्या भूमीमध्ये आहे. आणि याच रायगडचे सुनील तटकरे साहेब आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपले लोकप्रतिनिधी म्हणून उभे आहेत. खरं तर राजकीय गोष्टी करण्याकरता लोकांना, काही लोकांना एक विकृती असते की सहा सहा वर्ष खासदारकी भोगायची, म्हणजे स्वतः करायचं नाही आणि दुसऱ्याला करायचं नाही, याला विकृती म्हणतात. आणि स्वतः करता करता लोकांना वाटणं, आपल्या ताटातलं वाढून देणं, याला संस्कृती म्हणतात. ही संस्कृती जोपासण्याचं काम तटकरे साहेबांच्या माध्यमातून या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये होत आहे. याबद्दल आमच्या मनामध्ये कुठेच काही शंका नाहीये. आम्ही महाराष्ट्र सेनेच्या वतीने सर्व आमचे महाराष्ट्र सैनिक असतील, नागरिक असतील, राजसाहेबांवरती प्रेम करणारे मतदार असतील, या सर्वांच्या वतीने तटकरे साहेबांच्या पाठीशी पूर्णपणे ठाम असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून भरघोस मताने निवडून देण्याकरता आम्ही सज्ज आहोत. एवढंच बोलून.
मित्रांनो, तुमच्या आमच्या सारख्या कार्यकर्त्यांची थोडी अडचण झाली. ग्रामीण भागामध्ये राजकारण करत असताना एक पक्ष दुसऱ्या पक्षाच्या विरोधामध्ये, हा पक्ष तिसऱ्या पक्षाच्या विरोधामध्ये, परंतु आता जर मोठ्या निवडणुका जर जिंकायच्या झाल्या तर किमान तीन ते चार पक्षांना एकत्रित येऊन एकावन्न टक्के पक्षांची मतांची बेगमी या ठिकाणी केल्याशिवाय आता पर्याय मित्रांनो या ठिकाणी राहिला नाही. मी म्हणून या तालुक्यामध्ये परस्परांशी स्थानिक पातळीवर प्रतिस्पर्धा असलेली अनेक मंडळी आज या व्यासपीठावरती एकत्रित आहेत आणि या हॉलमध्ये एकत्रित आहेत. मित्रांनो, ही तुमची आमची अपरिहार्यता नाहीये. या भारतामध्ये ज्याला ज्याला राजकारण करायचंय त्या त्या प्रत्येक कार्यकर्त्याची, प्रत्येक उमेदवाराची आणि प्रत्येक पक्षाची ही असलेली आज अपरिहार्यता आहे. आणि म्हणून आपल्याला जर आपला महायुतीचा उमेदवार जर भरघोस मतांनी जर निवडून आणायचा असेल, किंबहुना विरोधात असलेल्या उमेदवाराला जर आपल्याला जर पराभवाचा धक्का जर द्यायचा असेल तर स्थानिक पातळीवर असलेले आपले मतभेद हे स्थानिक पातळीवरच ठेवून आपल्याला एकत्रित येण्याच्या व्यतिरिक्त कोणताही मार्ग आज उपलब्ध नाही, एवढंच मला या पाच मिनिटाच्या या चर्चेमधून, भाषणातून या ठिकाणी सांगायचं आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपल्याला ही जर निवडणूक जर जिंकायची असेल ही जर निवडणूक जर आपल्याला जर लढायची जर असेल तर आपल्याला आपले परस्परांचे असलेले मतभेद आपल्याला दूर ठेवायला लागतील आणि प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी वेगवेगळी मंडळी एकत्रित असून सुद्धा ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्या अडचणींबद्दल काय करायचं ह्याचा समझोता आपल्याला आजच या बैठकीमध्ये या ठिकाणी मित्रांनो आपल्याला इथे करावा लागणार आहे.
कार्यकर्त्यांनी मनोमिलन करून आपण संपूर्ण जास्तीत जास्त मतदान कसा होईल. मला नाही वाटत कुठल्या गावात काही किरकोळ किरकोळ मत आहेत, पण मतभेद विसरले तर ह्या मतदारसंघात संपूर्ण लक्ष लागलेलं आहे. ह्या लोकसभा मतदारसंघात की सर्वाधिक मतदान करण्याचा, सर्वाधिक लीड देण्याचा या ठिकाणी आपल्याला आपण आजपासून मनोगत आखा आणि आपण पुढे जाऊया. या ठिकाणी आपल्याला पुढच्या वेळेला ह्या तटकरे साहेबांना निवडून गेल्यानंतर आम्हाला आमच्याकडे लक्ष ठेवा, नाही तर मागच्यासारखं काही करू नका. आम्हाला बरोबर घेऊन चला. आणि पुढचा आमचा जरी उमेदवार नसेल तरी उद्याच्या काळात आम्हाला शब्द दिलाय राज्यसभेचा, तो राज्यसभेच्या साठी सुद्धा त्यांना साथ द्या. या ठिकाणी आम्हाला दोन खासदार झाले ते काही बिघडत नाही. या ठिकाणी ह्या राज्यसभेचा एक, लोकसभेचा एक, आणि मला आमची सगळ्यांची इच्छा होती तरी सुद्धा आता आम्ही हे गुलाबाचं फूल आपल्या हातात देत आहोत. या गुलाबाचं फुलाचं आपण जतन करावा आणि या संपूर्ण मतदारसंघातल्या लोकांना साथ द्यावी. बस झालं, मागचं जुनं पुराणं राजकारण करू नका, आता राजकारण करा, या सगळ्या जनतेसाठी करा. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की आम्ही सुद्धा जीव तोडून काम करणार आहोत, आम्ही सुद्धा कुठे कमी पडणार नाही. या ठिकाणी काय जुनी पुराणी काय किरकोळ किरकोळ लोक आहेत, त्या किरकोळ लोकांनी काय विचार करण्याची काम नाही. त्या किरकोळ लोकांना काय विरोधासाठी विरोध करायचा म्हणून ते काय इथे कोण आले, शरद पवार साहेब आले आणि कोण जरी आले तरी काही उपयोग नाही.
विशिष्ट समूहाला सोबत घेण्याच्यासाठीच काही वेळेला काही गोष्टीचा लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. त्याला वैचारिक सिद्धांताच्या माध्यमातून उत्तर देण्याची आवश्यकता आहे. ती देण्यासाठीच आज महायुती भक्कमपणाने त्या ठिकाणी सक्षमतेने तयार झालेली आहे. याच्यामध्ये पुन्हा एकदा एनडीएचं सरकार येईल, नरेंद्र मोदी साहेब देशामध्ये पुन्हा एकदा पंतप्रधान होतील आणि या देशाची गौरवशाली वाटचाल अधिक प्रखरतेने पुढच्या काळामध्ये सुरू राहील. हा निर्णय देशाच्या जनतेने त्या ठिकाणी.
तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडी महायुतीला आपल्याला सामोरं जायचं. याचा उल्लेख धैर्यशील दादांनी या ठिकाणी केला की दोनच नजर समोर ठेवून आपल्याला निवडणुकीमध्ये सामोरं जायचं आहे, महायुती विरोधामध्ये महाआघाडी. त्यामुळे आज महायुतीचा उमेदवार मी त्या ठिकाणी जरूर वेगवेगळे प्रभाव वेगवेगळे प्रवाह निर्माण करण्याचा त्या निमित्ताने प्रयत्न केला जातो आहे. अनंत गीते उभे आहेत. अलीकडच्या कालावधीमध्ये गीते साहेबांची भाषणं ऐकल्याच्या नंतर मनाला वेदनाही होतात, वेदना एवढ्यासाठीच होतात की यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाला सहा वेळेला संसदेमध्ये जाण्याची संधी मिळाली. दहा वर्ष मंत्री राहिले, वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा मंत्री होते ऊर्जा खात्याचे, काही काळ अर्थ नियोजन खात्याचे राज्यमंत्री होते, नंतर त्यांना कॅबिनेट मंत्रीपदाचा दर्जा मिळाला. ते नशीबवान आहेत, नशीब म्हणून जन्माला आले की मोदी साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा त्यांना पाच वर्ष मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि आज सर्वाधिक टीका करतात भारतीय जनता पक्षावरती. आठ वेळेला अनंत गीते तुम्ही या मतदारसंघातून मतं मागितली, हा रायगड लोकसभा मतदारसंघातून सलग तीन वेळा मतं मागितली. भारतीय जनता पक्ष तुमच्या सोबत नसता तर दोन हजार चौदा सालामध्ये सुनील तटकरे तुम्हाला लाखाच्या फरकाने पराभूत केलं असतं. हा दावा सुद्धा अधिकृतपणे या बैठकीमध्ये या ठिकाणी. तेच घटना दोन हजार एकोणीस सालामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष तुमच्या सोबत नसता तर तुमचं डिपॉझिट सुद्धा वाचलं नसतं. या परिस्थितीमध्ये या जिल्ह्यातील जनतेने निर्णायक निर्णय त्या ठिकाणी घेतला. टीका करताना वैचारिक पातळी तुम्ही त्या ठिकाणी आज तर कुठेतरी बोलेत बकासूर, काल परवा सैतान शब्द त्यांच्या तोंडात आल्याशिवाय भाषणच होत नाही. बाटली, बाटलीचं बूथ, फडणवीस साहेबांच्या बद्दल गलिच्छ शब्दामध्ये त्या ठिकाणी संवाद करणं, मोदी साहेबांच्या बद्दल बोलत असताना सांगतात की दहा वर्ष मोदी विकास होतात आणि त्या सरकारमध्ये तुम्ही पाच वर्ष मंत्री होता, त्याला तुम्ही काय करत होता, असा प्रश्न अनेक वेळा या जिल्ह्यातील शून्य मतदारांच्या ठिकाणी पडतो. आज लोकांच्यासाठी काय केले सांगण्यासाठी तुमच्याकडे ठोस पद्धतीची भूमिका नाही, म्हणूनच ज्याला करोनासारखं महामारीचं संकट आलं, दुर्दैवाने एका पाठोपाठ संकट येत असतात, तीन चार महिन्यांनीच आपल्या जिल्ह्यामध्ये निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा मराठवाड्यावरती बसला. त्याच वेळेला त्याच्या सात दहा महिन्याच्या कालावधीनंतर महापुराचा तडाखा आला, टोपे चक्रीवादळाने खूप उद्ध्वस्त झालं. त्यावेळेला गीते साहेब तुम्ही धावता, पत्रकारांनी तुम्हाला प्रश्न विचारला, पत्रकारांच्या प्रश्नाला तुम्ही उत्तर न देऊ शकला नाही, पण छद्मी हास्य केलं, अतिशय वाईट पद्धतीचं तुम्ही हास्य केलं. लोकांच्या वरती ज्याला प्रश्न येतो, अडचण निर्माण होते, संकट निर्माण होत असतं, त्यावेळेला तुम्ही धावून गेला नाही, नाही गेला तर मी समजू शकतो, पण त्या संकटाची क्रूर चेष्टा छद्मी हास्य करून करणं म्हणजे या मतदारांचा विश्वासघात तुम्ही करता असं मी आज जाणीवपूर्वक या ठिकाणी आनंद म्हणतो. पण मला दावेदारपणे या ठिकाणी सांगता येत आहे की करोनाचा कालखंड असेल, निसर्ग चक्रीवादळ असेल, या सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये असं कुठलंही ठिकाण राहिलं नाही. गणपती मूर्तिकारांच्या वरती चोर त्यावेळेला संकट आलं, त्यावेळेचा प्रश्न असेल, त्या त्या वेळेला संसद सदस्य म्हणून जी कामगिरी मला बजवायची होती ती मी प्रामाणिकपणाने.